नमस्कार, मी बागलाणची आजी बोलते. मी आज आपल्याला थंडीचे लाडू करून दाखवणार आहे. खारी, खोबरं, डिंक ते टाकून, मेथी टाकून लाडू करणार आहे. मेथी टाकून सुद्धा कडू लागत नाही असे लाडू मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. चला तर आता साहित्य काय काय आहे ते बघू. हे बघा, खारी, खोबरं, डिंक, बदाम, अक्रोड, गूळ, मेथी, हे जायफळचं कूट करून ठेवलं, तूप आणि पीठ. आता आपण प्रथम मेथी दळून घेऊ आणि मोहून घेऊ. कशी मोहायची ती मोहायवरच असतं. चांगली मोहून दाखवली तर ती कडू अजिबात होत नाही. जास्त ही वाटीभर जरी टाकलं ना तरी कडू होत नाही. पण मी आता एवढे घेतलेले, तर मी आता तुम्हाला दळून दाखवते. मेथी दळून झाली, ती थोडीशी जाडसरच दळली. आता मी कशी मोहते ते बघा. ही मोहायच्या याच्यावर खूपच काहीतरी असतं, त्याच्याशिवाय ती चांगली होती. हे बघा, 3 चमचे तूप टाकलं मी. ते चांगलं आपण त्याला चोळून घेऊ. हे बघा, सगळं चोळून झालं. आता त्याला मी पाणी टाकते, गरम पाणी टाकू. हे बघा, गरम पाणी करून ठेवलं. हे बघा, असं पाणी टाकून ठेवू. ते थोड्या वेळात छान फुगून येते. आता 5-6 तास राहू देऊ आपण आणि मग लाडूंना वापरू. हे बघा, आपण मेथी काल मोहायला टाकली होती, आता पाणी लावलं, ते बघा कसं झालं. हे बघा, हे आता अशी मोकळी मोकळी होऊन गेली ती. आता हे तुपात भाजून मग लाडून टाकायचे. अजिबात कडू लागत नाही. अशी सुद्धा खाऊन पाहिली ना तरी कडू लागत नाही. आपण आता ही चांगली हे करून आणि मग घेते. पहिला नंबर डिंक तळते, तूप टाकू याच्यात. डिंक हा गावरानी डिंक आहे आमचा. खारीक टाकू.
आता बदाम टाकते, खोबरं टाकते. आता हे छान भाजलं गेलं. आता आपण हे काढून घेऊ. आता गूळ टाकू. पीठ आता थोड्या गाठी झाले होते, त्याच्यात मी अशा हाताने मोडून आणि गाळून घेतले आणि आता त्याच्यात टाकलं, मिक्स करते. आणि आता हा पाक पण, पाक म्हणजे गूळ सगळा वितळला. आता मी याच्यात टाकून घेते. आता हे एकजीव कालून घ्यायचं, टाकून घेऊ आपण गूळ. आता सगळे एकजीव करून घेऊ. आता आपल्या आवडीनुसार छोटे मोठे आकार करायचे. आता मी जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही. आता आपले लाडू सर्व पूर्ण बांधून तयार झाले. आता मी महत्त्वाची टीप सांगते तुम्हाला. तुपामध्ये गूळ टाकला तो वितळस तोपर्यंतच फक्त होऊ द्यायचा आणि मग ते ओतून घ्यायचं या मटेरियलमध्ये. नाहीतर जर पक्का होऊन दिला पाक तर सगळे लाडू पक्के कडक लोखंडासारखे होऊन जातात. आणि एक आणखी दुसरी टीप सांगायची म्हणजे मेथी आपण तुपात आणि पाण्यात मोहलेली, 7-8 तास राहू दिली, त्याच्यानंतर ती तुपात व्यवस्थित जास्त पण नाही भाजायची आणि कमी पण नाही भाजायची, मध्यम. तिचा सुगंध यायला लागला का लगेच बंद करायची. आता चला तर हे लाडू खायला. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या व्हिडिओला पुन्हा भेटू.